नमस्कार, मी डॉक्टर विक्रम कुलकर्णी. मी राहणार शिरसे, राधानगरी तालुका. हा व्यवसाय मी जवळजवळ दोन हजार बावीसला स्टार्ट केला. दूध धंदा करताना सगळ्यात महत्त्वाचा विषय तो चारा, चारा व्यवस्थापन. मला वाटते चारा जर तुम्ही मुरघास हा तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला कंपल्सरी मुरघास हा पाहिजेच. कमीत कमी ओला चारा एक तीस ते चाळीस टक्के आणि सुका चारा एक साठ टक्के हा कंपल्सरी जनावरांना दिलाच पाहिजे. दुग्ध व्यवसाय करत असताना पहिल्यापासून आवड असल्यामुळं गायींची, त्यामुळे मी याच्यात पूर्णपणे हे उतरलेलो आहे. हिंदुस्थानचा आम्ही इंद्रनील पशुखाद्य वापरतो. त्यानंतर आम्ही ब्रिडिंगवर काम केलं. ब्रिडिंगवर काम चालू केल्यानंतर एबीएचच्या माझ्याकडे कालवडी तयार झाल्या. कालवडींना पहिले हिंदुस्थानचा आम्ही स्टार्टर पहिलं चालू केलं. स्टार्टर चालू केल्यामुळे आम्हाला दूध प्रमाण त्यांना कमी झालं आणि त्यामुळे माझी दुधाची बचत झाली. आमचं दुधाचा आर्थिक फायदा त्यात जास्त झाला.